कुंभ राशीच्या लोकांनो, तुमच्या आयुष्यात अशी एक स्त्री आहे जिच्यावर तुम्ही डोळ्यांवर पट्टी बांधून विश्वास ठेवला, जिला तुम्ही तुमच्या कुटुंबाचा एक भाग मानलं, पण तिच्या मनात तुमच्याबद्दल कटुता आणि ईर्षा भरलेली आहे. तुमच्या घरात आनंद, हसू आणि पैशाचा प्रवाह वाढलेला तिला सहन होत नाही. ती तुमच्या घरात येते आणि तुमच्या सुखावर नजर ठेवते. गेल्या अनेक वर्षांपासून तुमच्या प्रत्येक कामात विलंब आणि अडथळे येत असतील तर या सर्वांसाठी ही एक स्त्रीच जबाबदार आहे, जी गरीब नातेवाईक म्हणून तुमचा विश्वास जिंकून तुमच्यावर उलट विश्वासघात करण्याच्या तयारीत आहे. तुम्ही तिला मध्यरात्री मदत केली, तिला आर्थिक सहाय्य केलं, पण आज तीच तुमच्या सुखाला दृष्ट लावतीये. आजच्या युगात कुणावर विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारण्यासारखं आहे. कारण आता लोक फक्त आपल्या घराचा विचार करतात. जेव्हा आपल्या कुटुंबात पैसा येतो, आनंद येतो, तेव्हा काहींना हे सहन होत नाही. म्हणूनच अशी एक स्त्री आहे जिच्या नजरेत तुमच्यासाठी विष आहे. तिनं मनाशी ठरवलंय की तुम्हाला मार्गातून हटवायचंय. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्यावर आलेलं संकट 24 तासात दूर होवो अशी आम्ही प्रभूकडे प्रार्थना करतो. त्या स्त्रीच्या प्रभावामुळं एक दिवस तुमच्या कुटुंबातही फूट पडू शकते. तुमच्या घडणाऱ्या प्रत्येक संकटामागे ही स्त्री असू शकते, हे समजून घ्या. ती तुमच्या घरात आल्यावर सर्व काही ठीक असतानाही तुमच्या वस्तू, घर आणि कुटुंबातील सदस्यांवर नजर टाकते. तिच्या डोळ्यातील द्वेष आणि ईर्षा तुम्हाला ओळखता आली पाहिजे. ती स्त्री तुमच्या घरात आल्यावर तुमच्या सुखाला दृष्ट लावू शकते. त्या स्त्रीला ओळखण्याचे काही ठोकताळे आहेत. ती स्त्री घरात आल्यावर इकडं तिकडं तिची नजर भिरभिरत असते. तुम्ही चांगली गोष्ट एखादी केली त्याकडं टक लावून बघते आणि त्याच्याबद्दल तिच्या मनामध्ये द्वेष निर्माण झालेला तिच्या डोळ्यांमध्ये दिसतो. तुमच्या घरात तुमच्या आजूबाजूला अशी स्त्री असेल तर तिच्यावर नक्की लक्ष ठेवा.